हाय, आता माझ्या राज्याला लपाछप खेळण्याचा मी राज्य खेळतो. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. आलो, चाललो बाहेर. कोण बाहेर कोण लपलं? कोण बाजा खाली कोण कोण गावलंय का बघ. इथे समोर स्टॉप, हर्षा स्टॉप दगडी गावले. चला चला चला, काय दिसत नाही अंधाराचं, त्यामुळं आम्ही फक्त पाच मिनिटाचा ब्लॉग घेणार आहे एवढं. हर्षद राजे किती आहे? राजे काय राहत आहे?
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, शंभर. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. आलो रे आलो, मला का गावात पाहिलो.
कोण गावतोय बघू पहिल्यांदा. लपलाय हर्षद, लपलाय हर्षद, लपलाय. तर कोण गावतोय बघू आपण. तर मी गावतोय का तो गावतोय? तर हर्षद बाहेर झालाय. आता दाखवतो. शट. हर्षद बघतोय, तो बहुतेक बाहेर गेला. आता आला वाटतं, आला वाटतं, आला वाटतं. आता गप्पच गप, तुम्ही बी गप. आला. आता मला वाटतंय गावा बिवाल बघत होतं ते आमच्या कोणीकडं गेला आहे. बघा ना काय होईल ते होईल. गावले. हर्षा गावले, हर्षद गावला आहे. तुम्ही ब्लॉग मध्ये बघू शकता की ब्लॉग मी फक्त पाच मिनिटात घेणार आहे. गावलाय तू, तू गावलाय, तू गावलाय.
धप्पा घातलाय,
वेळचा ऐकत नको बरं का.
धपला घातलाय, जायला घातला
की अशी चिल्लर पार्टीची चिडणं.
त्याला असं जायला असं गेला
आमचा राज्य आम्हाला भिकाऱ्यांनी मागावं लागते.
जायला भिकारी मागा लागले बघा, जायला असं जायला चांबडा भिकारी मागा लागले.
बघा आता तू राज्य घे, चिडू नको तू, तू चिडू नको, तू चिडू नको, तू चिडू नको.
चिडू नका.
तुम्ही भांडणं करू नका बरं का. ए तू राजे घे रे, राजे की भांडणं करू नका तुम्ही दोघं. तू राजे घे चल. आणि दमानं म्हण, दमानं लय मार दे नाही तर.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. दहा, वीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद. अरे राम.
पाहू शकता किती नंबरला नाही बाहेर जाऊ टाका टाकू. चल चल चल, चप चप. आई पडलं रे, पडलं पडलं. त्या अंगावर झप टाकली. काय ओके, जा बघू आता काय झालंय.
गावलेला गावला आधी पहिला.
किती नंबर कोण गावलाय तुम्ही आता मला पाहू शकता की असं एरीच आहे, बारके चिल्लर पार्टी असतात. तर बघू आता कोण गावलंय. बघू आता हे तुम्ही बघा. हा ना, मी रजी घेतो आता, मी रजी घेतो. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. आता कुठे होतं ती बाहेर ते आउट होतात हॉटेल तर लपले असं आउट होतात ते घरात नाही येणार, कारण मी चुपचाप पाहिले. कोण आहे इथं? इथं कोण आहे? इथं कोण आहे? इथं पण नाही. आणि जर ते तिकडे तिथे गेले तर त्यांचा आउट होत आहे. तर बघू आता कोण कोण गावते पहिले, कारण मी तर इकडे वाट जाताना बघितलेलं आहे वाटेकडं. तेव्हा इथं आलो, तेव्हा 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 तिकडे गेले बघा ते. चला हर्षदी स्टॉप, समर्थ स्टॉप. ते येतील तेव्हा येतील, पण आपलं चालू आहे आपलं काम, आपलं काम. ते दोघं तरी गावले, तिकडेच त्यांना गावले. आपण थोड्याकडे लपायची लपायची जागा हुडकू, कारण की आता ब्लॉग मोठा होतोय. मी आता समाप्त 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 करतो. बाय.